रामकृष्ण हरी मंडळी. मंडळी, मी तुमचा मित्र परमेश्वर. माझ्या parmeshwar vlog या यूट्यूबवर तुमचं मनापासून स्वागत. मंडळी, मी सध्या उभा आहे माझ्या विहिरीवरती आणि तुम्ही पाहू शकता माझ्या पाठीमागे ही माझी विहीर आहे. मंडळी, आज मी एका खास विषयावर तुमच्याशी बोलणार आहे. पाठीमागे सात आठ दिवसापासून किती पाऊस झालाय आपण सगळ्यांनीच बघितलं. ऑल महाराष्ट्रामध्ये पाऊस चालू आहे. आज सकाळी सकाळी पाऊस नाही, थोडीशी हवा आहे, म्हणून फेरफटका मारण्यासाठी मी शेतामध्ये आलो होतो मंडळी. आता या पावसाचे परिणाम किंवा दुष्परिणाम तुम्ही पाहू शकताय. हा माझा ऊस आहे. पावसामुळे ह्या ऊसाला हिरवागार असा कलर आला, ज्या अख्ख्या उन्हाळ्यात मला साध्य झालं नव्हतं. ही झाली जमेची बाजू, परंतु मंडळी दुसरी बाजू पहा. हे पहा, हे टमाट्याचं शेत आहे, बघू शकताय तुम्ही. लाल जरद असे टमाटे झालेत. काय झालंय, पावसामुळे याला तोडता येत नाही. आठ दिवस झालं सारखाच पाऊस लागू नये. खाली गुडघे इतकाला चिखल होतोय. तोडायचे कसे, शेताबाहेर काढायचे कसे, हे सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि इतकी मेहनत करून हे जपलेलं पीक आता आणायचं कसं? ही परिस्थिती इथलीच नाही मंडळी, ऑल महाराष्ट्रात अशी परिस्थिती तयार झाली. कोणाचे टोमॅटो असतील, कोणाचे कांदे असतील, कोणाचा अनेक प्रकारचा भाजीपाला असेल. काही गावागावात पाणी शिरलंय. हा काय पाऊस मोसमी पाऊस नाही, हा तर अवकाळीच पाऊस होता. माणसाला एकीकडे आनंद वाटतो, चला बाबा ह्या बाजूने बघायला गेलं तर माझा ऊस हिरवागार झालाय. ह्या बाजूने बघायला गेलं तर टोमॅटोची अशी फजिती झाली, एवढं झटून सुद्धा उपयोग होत नाही. काय मिळणार आहे, याचा अक्षरशः चिखल व्हायला लागलाय. आणि हीच विदारक परिस्थिती आज मला तुमच्या समोर मांडायची होती मित्रांनो. त्यात तुम्हाला कदाचित माझा हसू येईल, हसण्यासारखं काहीच नाही.
हा कुठला विनोद नाही. ह्या अवकाळीनं झालेली ही परिस्थिती लाईव्ह आहे. ऊसावाल्याच्या डोळ्यात खुशीचे आसू आहेत. अशी तरकारी, माळव टाळव किंवा इतर पीक करणाऱ्या डोळ्यामध्ये दुःखाचे आसू आहेत. एवढीच परिस्थिती मांडण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला होता मित्रांनो. माझा उद्देश असा नाही की मी माझ्या शेतापाशी व्हिडिओ बनवावा, तुम्हाला दाखवावं. सगळ्या महाराष्ट्रात ही परिस्थिती आहे. अर्थात आपण महाराष्ट्रीयन माणसं अशा गोष्टीसाठी खूप खंबीर आहे. प्रत्येक गोष्टीचा सामना करायला, प्रत्येक गोष्टीशी दोन हात करायला, त्यात काही शंकाच नाही. कारण महाराष्ट्रीय शेतकरी कधी रडत नाही, लढतो परिस्थितीशी, आलेल्या वातावरणाशी, संकटाशी. बघू शकताय, ह्याच पिकाची अशी परिस्थिती नाही. मोसंबी असेल, डाळिंब असेल, ह्या सुद्धा पिकावरती या पावसाचा खूप सारा परिणाम व्हायला लागलाय. पाऊस कधी उघडेल हे सांगता येत नाही. आता उघडलाय, सकाळी उंच ऊन होतं, आता नऊ वाजत आले, वातावरण पुन्हा बदलून गेले. प्रश्न पडतो, असं म्हणलं तर कसं? हे बघू शकताय. ठीक आहे मंडळी, धन्यवाद.